इकडे मुंबईच्या वॉर्ड क्रमांक एकशे चौऱ्याण्णव मधले अपक्ष उमेदवार महेश सावंत यांच्या गाडीची काल रात्री अज्ञातांनी तोडफोड केली आहे. प्रभादेवी भागामधला हा प्रकार आहे आणि या प्रकरणी पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलीस पुढचा तपास करतायत. महेश सावंत शिवसेनेचे बंडखोर आहेत. ऋत्विक भालेकर आपल्या सोबत आहेत. ऋत्विक, या घटनेसंदर्भात तुझ्याकडे काय अपडेट्स आहेत?
अश्विन, काल रात्री सुमारे दोन अडीचच्या सुमारास ही घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. काही अज्ञातांकडनं महेश सावंत यांची जी सफेद व्हाईट डिझायर आहे, जी त्यांच्या कार्यालयाच्या समोरच उभी होती, पार्क केलेली होती, ती त्याची तोडफोड करण्यात आलेली आहे, त्याच्या काचा फोडण्यात आलेल्या आहेत. रात्री हा प्रकार समोर आल्यानंतर अतिशय तणावपूर्ण वातावरण झालेलं होतं. वॉर्ड क्रमांक एकशे चौऱ्याण्णव हा तिरंगी लढत असलेला अतिशय चुरशीचा वॉर्ड आहे. या ठिकाणी संतोष धुरी मनसेमधनं आहेत, तर शिवसेनेचे आमदार पुत्र समाधान सरवणकर हे आणि महेश सावंत हे एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत. त्यामुळे मतदानाला अवघे काही तास उरलेले असताना आता अशा प्रकारच्या अप्रिय घटना ज्या आहेत त्या समोर यायला लागल्या. अश्विन.
ऋत्विक, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.